आत्या आलं बघा ताईचं एकदाच घर. आता जायचं, ताईनं कसं आपल्या घरी बका बका खाल्लं तसं ताईच्यात पण काय सुद्धा ठेवायचं नाही. चला आता बघा कशी बका बका खाऊन टाकते त्यांच्यातलं पण मी. आत्या ताई कसं हावरेवणी करत होत्या, आता मी पण तसंच हावरेवणी करणार आहे बघा. आता गेलं का नाही पहिलं लाडूवर पडणार आहे बघ. लाडू मला लय आवडते व, तुटून पडायचं लाडूवर. चला चला पटकन चला.
I I I, तिकडे आहे मी.
अगं बाया तिकडं आहे होय. चला चला ताई, उरलेल्या दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
दिवाळीच्या शुभेच्छा? दिवाळी संपून महिना झाला की आता तुम्ही आता आला वय दोघी जणी.
अहो काय नाही ते म्हणलं, आता आमच्यातलं संपलंय म्हणल्यावर तुमच्यात यावं.
आमच्यातली दिवाळी कवा संपली? घासून पुसून एक कण सुद्धा राहिला नाही दिवाळीचा.
काय हो ताई, अहो थोडं तर काय तर असेल की घरात.
बरं चला आता तुम्ही दोघी जणी बसा आतमध्ये, बघू काय तर दुधाची पिशवी आणि चहा बी करते आता. ह्या दोघी काय तर प्लॅन करून आलेले दिसते ते माझ्या घरची दिवाळी खायला, पण मी लय हुशार आहे. अशा ठिकाणी दिवाळी लपवून ठेवली की त्यांना एक कण सुद्धा घावणार नाही.
आत्या गेले वाटतं ताई. चला आतमध्ये सगळं डबं हुडकून काढू. संपलं म्हणते त्या ना, एक ना एक डबा चापचून काढू आपण. आता कसं सापडत नाही बघतीच फराळाचं.
अगं हिच्या घरात फराळ सापडतं का नाही?
काय माहिती, सगळं डबं चापसलं, पातेल्याच्या खाली बघितलं, सगळीकडे बघितलं, पण कुठं काही एक कण सुद्धा सापडत नाही. ताई म्हणते ते तसंच खरंच संपलंय काय की.
आता ह्या दोघींनी डबा बिबा सगळं उलत पालत केलं असतील, पण ह्यांना एक कण पण सापडणार नाही. पण तरी पण बघते आता आतमध्ये जाऊन. काय ग असं का बसला डोक्याला हात लावून? नवा काय फराळ सापडलं नाही काय की तुम्हाला घरात?
कुठलं सापडतंय आणि काय कुठं ठेवलंय काय माहिती. तुम्ही सगळं कंबर ना कंबर गेली माझे हुडकून हुडकून.
हा मला माहितीच होतं की तुम्ही फराळ खायसाठी आलाय. बरं आता बसलाय तुम्ही, तुम्हाला देते थोडं थोडं फराळ खायला. दरी दुधाचं देते तुम्हाला थोडं थोडं फराळाचं.
डब्यात ठेवलंय व्हय? आत्या बघा एवढा डबाच राहिला होता चापचायचा. आणि तांदूळ तांदूळ खायचं नाही तर आम्हाला लाडू चकली कानवलं करंजी तसलं काय काय द्या की.
थांबा देते, गडबड करू नका.
चावी बघा आत्या, ही चावी आहे म्हणल्यावर कुठल्या तर लॉकर मध्येच ठेवले काय की. लॉकर मध्ये हुडकायचं राहिलं बघा. ताई नव्हत्या तोवर
बरं या.
हाय का आता कपाटात ठेवलंय बघा ह्यांनी. हा तिकडे बघलेला बघू दे मला कुठे ठेवलंय ती.
सर माग, तुला म्हणलं का नाही तुला कणभर सापडणार नाही.
काय बाई, फराळाचं पाक त्या तिजोरीतलं पोंटलंय ताईनं. काय कळतं बिळतं का? आणा इकडं.
आणि इकडं जेवढं मी दिल तेवढंच खायचं तुम्ही आता. अगं खावा की आता, काय माया तोंडाकडे बघताय दोघी पण.
एवढं आणि ते पण दोघे. अहो, हे माझ्या दातात सुद्धा अडकायचं नाही की एवढं.
काय अगं ताडे, एवढा असतोय? आमच्या घरी आलो किती कचा कचा खाल्लं तू.
ग बसता का दोघी पण, का हाई पण घेऊ इसकावून?
आणि इकडं आता खावा बाय, ही पण मिळायचं नाही आता. आणि इकडं मी खाते.
आणि इकडं मी लाडू खाणार.
अहो अहो, मला लाडू पाहिजे.
करंजी खाणार आहे मी.
चकली आहे ती.
काय बाई, सांडलं का तिला दिलेलं पण? उठायचं दोघी पण, जावा बरं बाहेर पटकीना.
हमारा दिमाग खराब है.